परप्रांतीयांना मनसे दणका. आज दिनांक 13/8/2025 रोजी बुधवारी पंचवटीतील एका सोसायटीमध्ये मराठी महिलेला तिच्या कुटुंबियांना मारण्याच्या धमकीपासून ते फ्लॅट मला विका नाहीतर मी जीवन जगणं हराम करीन, तसेच फ्लॅटसमोर लघुशंका करणे आणि परप्रांतीय हा अंडरपॅन्ट किंवा बनियानवर फ्लॅटसमोर फिरून त्रास द्यायचा. तसेच काही दिवसांपूर्वी गळ्यावरील ओढणी हिसकावून मारण्याचा प्रयत्न केला आणि एवढा त्रास सहन केल्यानंतर त्या मराठी भगिनीने मनसे महिला शहर अध्यक्ष सौ अक्षराताई घोडके तसेच मनसे प्रदेश सरचिटणीस श्री दिनकर अण्णा पाटील, शहर अध्यक्ष सुदामभाऊ कोंबडे, पंचवटी विभाग अध्यक्ष श्री योगेशभाऊ दाभाडे यांना फोन केला. सद्यस्थिती जाणून घेत सदरील महिलेला धीर देण्यासाठी तसेच त्या परप्रांतीय इसमाला समजावून सांगण्यासाठी तेथे गेल्यानंतर त्या परप्रांतीय त्रिपाठीने अर्वाच्य भाषेत शिवीगाळ सुरू केली. तेव्हा त्याने अश्लील भाषेत वर्तन केलं असता मनसे स्टाईलने त्याला चोप देण्यात आला. तसेच त्याने त्याच्या स्वकीय सहाय्यकांना बोलावून दमदाटी तसेच हॉकीस्टिक देशीकट्टा दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु महाराष्ट्र सैनिकांनी त्या परप्रांतीयाला सळो की पळो करत पिटाळून लावलं. तसेच पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि त्यासोबतच त्यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला. त्यानंतर परप्रांतीय लोकांनी जाहीर माफी मागितली, तसेच इथून पुढे आम्ही कोणालाही त्रास देणार नाही असे सांगितले. तसेच हा सर्व प्रकार सोसायटी सदस्यांनी बघितला असता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तसेच राज ठाकरे यांना धन्यवाद देत कौतुकाचा वर्षाव सर्व पदाधिकारी तसेच महाराष्ट्र सैनिकांवर केलेला आहे. सदरील आंदोलनात गणेशभाऊ कोठुळे, प्रसादभाऊ सानप, अमोलभाऊ गोजरे, विक्कीभाऊ मंजुळे, विक्कीभाऊ मोहिते, हितेशभाऊ त्रिकाल, प्रशांतभाऊ नाईक, कृष्णाभाऊ धात्रक, सुमितभाऊ शेलार, राहुल रोटे, प्रशांत नाईक, अविनाश अंबरपुरे, रमेश मोरे, सोनू जाधव, दत्तू काटकर, सचिन अहिरे तसेच सर्व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. Amar Solanke, BBS news, Nashik.
नंतर आम्ही बाईट देतो, आलं का लक्षात?
जे काय जे चुकी त्याच्याकडून झालेली आहे त्याच्याबद्दल मी माफी मागतो आणि पुढे कधी होणार नाही याची काळजी घेणार.
आणि ते फ्लॅटमध्ये जे बॅचलर आहे,
तुम्हाला जे बोलले त्याचं
हा?
ए तिथे एक मिनिट, ते बॅचलर आहे ते काढून द्या.
त्याच्या तुम्हाला
बोला भाई.
सांगितलं त्यांना.
ते आता हे समजून घ्या, तुम्हाला मी पाय पडून माफी मागू पाहिजे असेल तर बोला.
ओके.
तुम्हाला जे माझा जे सब्जेक्ट आहे ते बाकी इतर
अपेक्षित आहे आता त्रिपाठी दादा की त्या फ्लॅट साथी फ्लॅटमध्ये बैठे राहणार नाही, महाराष्ट्रीयन मराठी लोक राहतील अशी अपेक्षा करते.
फॅमिलीवाल्यांना आपण देऊ आणि ते
हो, फॅमिली आली बरोबर, फॅमिली बरोबर.
फॅमिलीवाले मराठी लोक, बैठे नाही, मराठी लोक.
ते बॅचलर मुलं आहे ते नको आहे आम्हाला, फक्त फॅमिली मुलं दे बस.
आता देऊ का मी?
हा ठीक आहे ना, ते मान्य केलं.
दे अक्षरताई तू दे आता.
ते फॅमिली.
पंचवटी परिसरामध्ये एका सोसायटीमध्ये जे काही प्रांतीय आहे, जे भैये लोक आहे, त्या भैया लोकांचा अतिशय त्रास होता. तो त्रास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या झुंजार शहर अध्यक्षा आदरणीय अक्षताई घोडके आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष आदरणीय योगेशभाऊ दाभाडे यांच्याकडे ती कंप्लेंट आली आणि मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पंचवटी विभागामधले सर्व पदाधिकारी त्यांच्या मदतीला धावून गेले. धावून गेल्यानंतर तिथे गेल्यानंतर बघितलं तर ते माणसं हाफचड्डीवरती होते, प्रचंड दादागिरी करत होते. परंतु ज्यावेळेसही मनसैनिक तिथे गेल्यानंतर अक्षरताईंनी, महाराष्ट्राची ती वाघीण आहे आणि तिने त्यांना चांगल्याच पद्धतीने चोप दिला आणि चोप दिल्यानंतर त्यांनी जो काही तो तिथं व्यक्ती होता, जो परप्रांतीय भैया, त्यांनी तिथं सगळ्या लोकांची माफी मागितली आणि माफी मागितल्यानंतर तिथून त्यांनी ते पलायन केलं. त्यानंतर इथं पोलीस स्टेशनमध्ये, स्थानिक पोलीस स्टेशन पंचवटीमध्ये गुन्हाही दाखल झालेला आहे आणि त्यांचे जे काही गावाकडचे जे काही नातेवाईक आहे गुलाबराव म्हणून, त्यांनी सुद्धा माध्यमांसमोर माफी मागितली की याच्यानंतर असा प्रकार होणार नाही आणि तिथल्या जी काही सोसायटी आहे, तिथले जे काही स्थानिक रहिवासी आहे त्यांना कुठल्याही प्रकारची त्यांची दादागिरी होणार नाही, कुठल्याही प्रकारची त्यांच्याकडून गैरवर्तन होणार नाही आणि तिथं जे काही बॅचलर म्हणजे जे काही सिंगल माणसं तिथं राहतात ते तिथं राहणार नाही, तिथं फक्त फॅमिलीच राहील असा शब्द त्यांनी दिलेला आहे. आणि त्यांनी रीतसर त्या संपूर्ण सोसायटीची, त्या तिथल्या परिवाराची, तिथल्या सगळ्या नागरिकांची माफी मागितली आहे आणि यानंतर असा कुठलाही प्रकार होणार नाही. परंतु गुलाबराव, तुम्हाला सांगतो की याच्यानंतर हा जर प्रकार जर घडला तर आम्ही त्यांना पळू पळू मारू आणि इथं राहून सुद्धा देणार नाही, हे तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सांगतो.
हम तुम्हारे साथ हैं.
मासापासून आपले पदाधिकारी असतील, तक्रारदार असतील, पंचवटी पोलीस स्टेशनला वेठीस धरण्यात आलं होतं, कोणत्याही पद्धतीची कंप्लेंट दाखल करत नव्हती, याचं कारण काय होतं?
आता तुम्हाला म्हणजे जे काही हे मुजूर अधिकारी आहे यांच्या विरोधात आम्ही 12 तारखेला मोठं जन आंदोलन आम्ही घेतलेलं आहे आणि तुमच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना विनंती सुद्धा करेल की जे काही शहरामध्ये जी काही गुंडागर्दी असेल, जे काही खून असेल, मर्डर असेल, हे सगळे प्रकार चाललेले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे शिवसेना या दोघांच्या माध्यमातून आम्ही मोठं जन आंदोलन म्हणजे मोर्चा आम्ही काढतो आहोत, बरोबर. आणि आमचे वरिष्ठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे काही पदाधिकारी असतील, वरिष्ठ नेते मंडळी असतील, आम्ही PI साहेबांची आम्ही भेट घेऊ आणि त्यांच्या कानावर सुद्धा हा जो काही प्रकार घडलेला आहे हा आम्ही टाकू. परंतु साहेबांना सुद्धा मी सांगेल की साहेब, तुम्ही यांच्याकडे बारकाईने तुम्ही लक्ष द्या, कारण की हे बाहेरचे लोक येतात, स्थानिक लोकांना दमदाटी करतात, ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुठल्याही पद्धतीने आम्ही खपवून घेणार नाही, ही तुम्हाला आम्ही प्रामाणिकपणे सांगतो. नाहीतर मग आम्हाला खळखट्याक केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा आमचा इशारा सुद्धा तुम्ही समजा.
महाराष्ट्रामध्ये
महाराष्ट्र नवनिर्माण सेना पंचवटी विभागाध्यक्ष योगेश दाभाडे.
आमच्या भगिनीच्या पंचवटीमध्ये दिंडोर नाक्यावर राहता, त्यांनी आमच्या महिला शहर अध्यक्ष अक्षराताई घोडके यांना कळवलं की मला एक त्रिपाठी व्यक्ती आहे UP MPचा, तो मला फार त्रास देतो आहे 5-6 महिन्यापासून आणि त्यांच्या अंगावरची ओढणी वगैरे काढली, काय त्यांना काल त्रास दिला, आज पण त्रास केला. म्हणून आम्ही त्यांना सांगायला गेलो आणि समजून सांगितलं, तो ऐकायचा प्रश्न नव्हता. आम्ही आमच्या मनसे पद्धतीने, मनसे स्टाईलने त्याला आम्ही चांगलं सांगितलं, काय करायचं काय नाही त्याला सगळं माहीत आहे. त्याच्यामुळे याच्यानंतर जर आमच्या भगिनीला काही त्रास झाला, आम्ही कुठल्याही परिस्थितीत ऐकणार नाही. आम्ही मनसे स्टाईलने पंचवटी पोलीस स्टेशन असेल किंवा नाशिक पोलीस कमिशनर आयुक्त असेल, आम्ही तिथे ठिय्या आंदोलन करू. आमच्या बहिणीला न्याय दिल्याशिवाय आम्ही पंचवटीचे मनसेचे विभाग पूर्ण आम्ही कुठल्याही त्यांच्या पाठीमागे थांबणार, पाठीमागे जाणार नाही आम्ही, हीच तुम्हाला गवाही देतो.
गेल्या 4 घंट्यापासून तुम्ही इथं उभे आहे. वरून देखील पोलिसांनी
आम्ही दुपारी 2 वाजेपासून आम्ही पंचवटी पोलीस स्टेशनला आहे. आम्ही PI साहेबांना 2 कॉल केले, सेकंड PIला आम्ही समक्ष जाऊन भेटलो. आम्हाला कोणी पोलीस स्टेशनने आम्हाला न्याय दिला नाही, काहीच नाही, काहीच नाही.
खोटे खोटे आरोप लावले तिथे.
आणि आम्ही ठाणे अंमलदारकडे गेल्यानंतर ते आम्हाला म्हणतात आमचं रेकॉर्डिंग चेक करा, ते खोटं बोलत होते, आमच्या आरे भाषा करत होते. जर आम्हाला सामान्य, आम्ही सामान्य जनतेचं काम करायला आहे, आमचं वैयक्तिक काही नाही. जर आम्हाला असं होत असेल पदाधिकाऱ्यांना, तर बाकी सामान्य लोकांना काय, गोरगरिबाचं काय, कोण आहे, कोण यांच्या पाठीशी आहे?
खरंय.
म्हणून लोक मनसेकडे आहेत, म्हणून मनसे यांना न्याय देत आहेत. असं नसेल जे राजसाहेबाकडे असेल मुंबईला, नाशिकमध्ये असेल, कुठे पण असेल, आम्ही मनसे हे जनतेच्या पाठीमागे उभं राहून आम्ही त्यांना काम करू आणि त्यांना सपोर्ट करू. मनसे स्टाईलने आम्ही त्यांना सगळं काम गवाही देऊ.
जो तुम्हाला त्रास झाला या संदर्भात तुम्ही वरिष्ठांशी काय बोलणार का?
हो, मी बोलणार आहे ना, वरिष्ठ संघ बोलणार आहेत, मी CP साहेबासंघ पण बोलणार आहेत उद्या, त्यांची भेट पण घेणार आहेत उद्या मी पहिले.
आज आम्ही इथे पोलीस स्टेशनला आलो, तो सगळा प्रकार झाला, गुन्हा नोंदवला गेला, सगळ्या गोष्टी झाल्यात. आमचे वरिष्ठ इथे आले, सुदाम भाऊ कोंबडे शहराध्यक्ष मनसेचे, योगेश भाऊ दाभाडे विभागाध्यक्ष. त्रिपाठी दादांशी बोलणं झालंय, त्रिपाठी दादांनी माफी मागितली आहे आणि मी त्यांच्याकडनं तशी गवाही पण घेतली आहे की साती फ्लॅटमध्ये आता भैटे राहणार नाही, फक्त महाराष्ट्रीयन फॅमिली राहील आणि इथून पुढे स्मिताताईंना कुठल्याही प्रकारची दुखापत झाली तर जबाबदार फक्त आणि फक्त फ्लॅटमधले लोकच राहतील, जे राहतील ते. एवढी विनंती आहे.